नमस्कार मंडळी, मी प्रिया Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला घरच्या घरचे उपवासासाठी स्पेशल रेसिपी बघायची असेल तर आपण आजपासून त्याचं चालू केलेलं आहे आणि आज पहिली रेसिपी टाकणार आहे ती म्हणजे आज टाकणार आहे उपवासाचे कटलेट्स प्लस धपाटा टाकणार आहे उपवासाचं. आणि सगळ्यात सोपी सिंपल रेसिपी आहे. उपवासामध्ये जर तुम्हाला कुरकुरीत वगैरे टस टेस्टी खायचं असेल पण तळलेलं नको आहे तर तुम्हाला ह्या रेसिपी नक्की आवडतील, तुम्ही जरूर ट्राय करा घरी. दोन ते तीन तास छान असा शाबू भिजवला होता, तो शाबू घेतलेला आहे इथे बघू शकता. आणि त्या एक वाटी शाबू असल्यामुळे अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे इथे. आणि त्यानंतर कुस्करून बटाटा घालायचा आहे. साधारण दोन मोठ्या आकाराचे बटाटे वापरा. माझ्याजवळ छोट्या आकाराचे बटाटे असल्यामुळे मी थोडंसं जरा तीन ते चार बटाटे वापरलेले आहे तिथे. त्यानंतर दोन ते तीन चमचे दही वापरलेलं आहे. दही आंबट नसावं. आणि त्यानंतर हिरवी मिरची आहे ती मिक्सरला बारीक करून टाकलेली आहे आणि चवीप्रमाणे थोडंसं नमक टाकून घेतलेलं आहे. आणि त्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. एकाच पिठापासून आपण धपाटे आणि क्रिस्पी कटलेट बनवणार आहे इथे. पीठ मळून झालेलं आहे आणि आपण कोणता पण तवा यूज करायचा आहे. मी दोन्ही पण तव्यामध्ये दाखवणार आहे इथे. आणि छोट्या आकाराचा एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला, बघू शकता इथे मी कॉटनचा रुमाल, कॉटनचं चांगलं फडकं घ्यायचं आहे, त्याला थोडंसं पाणी लावून आपल्याला पळपुटावर थापणार आहे. मी तुम्हाला दाखवते बघा, असं पद्धतीने थापायचं आहे. जर केळीचं पान असेल तरी एक नंबर होईल. आणि अशा पद्धतीने आपल्याला गोल आकारात छोट्या आकारात धपाटा भाजून घ्यायचा आहे. आणि धपाट्याला मेन म्हणजे तुम्हाला सांगू का, पेशन्स लागतात, म्हणजे थोडंसं ह्याला वेळ लागतो भाजायला. साधारण एक धपाटा भाजायला पाच ते सात मिनटं लागतात, कमी गॅसवर भाजायचं असतं त्यामुळे. कमी गॅसवर आपण झाकण ठेवून बा उकडून घेणार आहे त्याला. आणि आता बघा मी दुसरं धपाटा पण थापत आहे. थापायला बघा गोल आकार करायचा आहे, कारण बटाटा आणि शाबू चिकट नसल्यामुळे कसं होतंय, सुट्टं सुट्टं व्हायला लागतं इथे. की आता नाही पाण्याचा हात घेऊन आपण थापायचं, जास्त चिपचिप करायचं नाही इथं. आणि बघा धपाटे छान भाजले आहे. वरून मस्त असं तेल तूप तुम्हाला जे आवडेल बटर वगैरे तुम्ही लावू शकता याला. आणि हळूवारपणे उलटल्यानं उलटायचं आहे याला. आणि काय केलेलं आहे, छोट्या आकाराच्या टिक्की आहेत त्याच पिठाचे तयार करून घेतलेल्या आहेत, बघू शकता. अशा तव्यावर ठेवलेल्या आहेत, वरून असं थोडंसं तेल घातलेलं आहे, झाकण लावून ठेवलेलं आहे. टिक्की भाजायला खरं सांगू का मला दहा ते पंधरा मिनटं गेले. आणि हे बघा धपाटं पण आपलं तयार झालेलं आहे. हे नॉनस्टिकवर केलेलं आहे आणि छान असं उलटायचं आहे. धपाटं भाजायला खरंच खूप वेळ लागतो, दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्या, मग टेस्ट खूप छान लागते याला. तुम्ही ही रेसिपी दह्यासोबत जरी खाली तरी चालेल किंवा नुसती जरी खाली तरी छान लागते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.